श्री स्वामी समर्थ. महालक्ष्मी व्रताचे उद्यापन आज की पुढच्या गुरुवारी? सफला एकादशीमुळे संभ्रम. 26 तारखेला शेवटचा गुरुवार, पण त्या दिवशी एकादशी आल्याने उद्यापन कधी करायला हवे ते जाणून घेऊया. संपत्ती, संतती आणि सन्मती मिळावी म्हणून मार्गशीर्ष गुरुवारी महालक्ष्मीचे व्रत केले जाते. यंदाही 5 डिसेंबर रोजी घरोघरी महालक्ष्मीच्या व्रताचे अनुष्ठान करण्यात आले. नियमाप्रमाणे हे व्रत 4 गुरुवार केले जाते. मात्र यंदा मार्गशीर्षातल्या चौथ्या गुरुवारी म्हणजेच 26 डिसेंबरला शेवटचा गुरुवार आणि सफला एकादशी एकत्र आल्यामुळे उद्यापन नेमके कधी करावे असा अनेकांना प्रश्न पडला आहे. त्यावर जाणकारांनी दिलेले उत्तर जाणून घेऊ. मार्गशीर्ष गुरुवार महालक्ष्मी व्रत शेवटच्या गुरुवारी उद्यापन करतात, परंतु यावर्षी शेवटच्या गुरुवारी एकादशी आहे, त्यामुळे उद्यापन कसे करावे व सुवासिनीला जेवण्यास कसे बोलवावे असे प्रश्न विचारले जात आहेत. मार्गशीर्ष गुरुवार व्रत व एकादशी हे पूर्णपणे वेगळे वेगळे आहेत, व्रते आहेत. दोन्हींचा काहीही संबंध नाही. मार्गशीर्ष गुरुवार व्रतानुसार शेवटच्या गुरुवारी उद्यापन करावे असे विधान असल्यामुळे उद्यापन अवश्य करावे. ज्यांना एकादशीचा उपवास नाही त्यांनी नेहमीप्रमाणे उद्यापन करावे, नैवेद्य करावा आणि ज्या सुवासिनींचा उपवास नाही अशा सुवासिनींना जेवायला बोलवावे. ज्यांचा एकादशीचा उपवास आहे त्यांनी व्रत पूजा करून फक्त तीर्थ घ्यावे व रात्री पण उपवासाचे पदार्थ ग्रहण करावेत. किंवा ज्या महिलांची एकादशी आहे त्यांनी नेहमीप्रमाणे व्रत करून उद्यापन करून नैवेद्यसुद्धा दाखवावा व ते ताट गाईला द्यावे. नंतर उपवास पुढे चालू ठेवावा. यामुळे व्रत विधान पूर्ण होते व एकादशीचा उपवासही चालूच राहतो. द्वादशीचे दिवशी शुक्रवारी उद्यापन नैवेद्य करून प्रसाद ग्रहण करावा. देवाला उपवास नसतो, देवासाठी मनुष्याने उपवास करायचा असतो. इतरांनी एकादशीला उपवास करताना तीर्थ घ्यावे आणि प्रसाद मात्र दुसऱ्या दिवशी घ्यावा. शेवटच्या गुरुवारी एकादशी आल्याने अकारण काही लोकांनी संभ्रम निर्माण केला आहे. मात्र असा योग जुळून येण्याची ही पहिलीच वेळ नाही. मात्र गेल्या 4-5 वर्षात सोशल मीडियाचा वापर अतिप्रमाणात झाल्याने काही जण चुकीची माहिती प्रसारित करून इतरत्र संभ्रम निर्माण करतात. त्यावर विश्वास ठेवू नका आणि ठरल्याप्रमाणे 26 डिसेंबर रोजीच व्रताचे उद्यापन करा. मार्गशीर्ष गुरुवारच्या उद्यापनाची पूजा कशी करावी? इतर गुरुवारप्रमाणे पूजेची व्यवस्थित मांडणी करून पूजा करावी. महालक्ष्मी व्रताची कथा वाचावी. संध्याकाळी देवीला नैवेद्य दाखवावा. संध्याकाळी सुहासिनींना हळदी कुंकवासाठी आमंत्रित करावे.
त्यांना फळे, फुलं, गजरा, महालक्ष्मी व्रताची पुस्तक व एखादी भेटवस्तू देऊन त्यांची ओटी भरावी व नमस्कार करावा. आपल्या इच्छेनुसार दूध किंवा सुहासिनींना भोजन द्यावे. या दिवशी कन्यापूजन देखील करता येतं. तुमची इच्छा असेल तर तुम्ही कन्यापूजन देखील करू शकतात. महालक्ष्मी व्रत उद्यापनाचे विधी काय? संध्याकाळी महिलांना कन्यांना फळ देण्याची पद्धत आहे. दरम्यान या महिला लक्ष्मीच्या स्वरूपात तुमच्या घरात येतात, त्यामुळे त्यांना जमिनीवर बसवू नये. त्यांना आसनावर बसवून त्यांना हळदी कुंकू द्या. प्रत्येक गुरुवारी महालक्ष्मीच्या घटाची पूजा केल्यानंतर दुसऱ्या दिवशी आंघोळ करून देवीला नमस्कार करून घरात शांतता, आनंद राहावा याची प्रार्थना करा. त्यानंतर घटावरील नारळ हलवा. दरम्यान गजरा, वेणी, फुलं केसांमध्ये माळावा. दुर्वा, निर्माल्य, नारळ तुम्ही निर्माल्यामध्ये टाकू शकता किंवा वाहत्या पाण्यामध्ये विसर्जित करू शकता. सुपारी, नारळ तुम्ही आहारात वापरू शकता. मात्र कापड किंवा साडी असल्यास ती गरजवंतांना दान करू शकता. काही जण नारळ लाल कपड्यामध्ये बांधून ठेवू शकता. कलशामधील पाणी तुम्ही तुळशी वृंदावनामध्ये ओतू शकता. हळदी कुंकू देवासाठी न वापरता थेट व्यक्तिगत वापरासाठी उपयोगामध्ये आणू शकता. दरम्यान मार्गशीर्ष गुरुवार व्रताच्या शेवटच्या दिवशी सवाष्ण महिलेला महालक्ष्मीच्या रूपात मानून तिला हळदी कुंकू आणि वाण म्हणजेच भेटवस्तू दिली जाते. मसाले दूध दिले जाते. मार्गशीर्ष हा पवित्र महिना म्हणून पाळला जातो. दर गुरुवारी घरात घट बसवून त्याची विधिवत पूजा केली जाते. तसेच श्रावण महिन्याप्रमाणे या महिन्यातही मांसाहार टाळला जातो. दुसऱ्या दिवशी सकाळी लवकर उठून सर्व स्नानादी कार्य करून स्वच्छ वस्त्र घालावी आणि लक्ष्मी मातेची मनोभावे पूजा करावी. लक्ष्मी व्रताची कथा वाचावी. देवीची आरती करावी. कळत नकळत एखादी ऊन झाली असेल तर त्यासाठी क्षमा प्रार्थना मागावी. यानंतर कळश हलवावा. तर या पद्धतीने तुम्ही शेवटच्या गुरुवारची पूजा करायची आहे.
आणि जरी एकादशी आली आहे तरी तुम्ही शेवटच्या गुरुवारी उद्यापन करायचे आहे. माहिती आवडली असेल तर शेअर करायला विसरू नका आणि चॅनल सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.